म्हटलं आपलं फर्स्ट कन्साइनमेंट झालं. मी आपल्याकडे बेसिक कोर्स केला होता, बॅच नंबर थर्टी एट.
अच्छा, अडतीस बॅचला होतात.
हो, आमचं स्वतःच सोर्सिंग चालू होतं इथं ओनियनचं.
ओके.
डोमेस्टिकचं आम्ही सप्लाय करतच होतो, दिल्ली, हरियाणा, पंजाब वगैरे.
हां हां हां
तर मग एक्सपोर्टचे डॉक्युमेंटेशन रेडी झाल्यानंतर काल आपलं फर्स्ट कन्साइनमेंट झालं.
क्या बात आहे, अभिनंदन अभिनंदन.
Thank you, thank you sir. म्हटलं सगळ्यात पहिले तुमच्यापासून मोटिवेट झालोय आम्ही, तुम्हाला कळवू. <laughs>
चला, मोठी अचिव्हमेंट आहे. काय टर्म्सवर पाठवलंय?
काय म्हणता सर?
मग कमिशनवर पाठवलं, फिक्सवर पाठवलंय?
फिफ्टी पर्सेंट अगेन्स्ट बी L आहे आणि फिफ्टी पर्सेंट नंतर देणार, कमिशनवरच आहे five percent.
अरे वा, Commission. Okay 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 okay.
हो,
चला, मोठी अचिव्हमेंट आहे, अभिनंदन. काही कधी लागलं तर मला फोन करा.
नक्की सर, नक्की.
ओके, चला, अभिनंदन.
Okay okay thank you sir.
घरचे खुश असतील.
Okay. हो सर, घरचे खुश आहेत. <laughs> ओके
चला, डॉक्युमेंट्स का तुम्ही स्वतःहून केले होते का उद्यमीकडनं करून घेतले होते?
स्वतः केले होते सर आपण,
अरे वा, म्हणजे आपलं फक्त बेसिक ट्रेनिंग बघून.
फक्त बेसिक ट्रेनिंग बघून केले.
क्या बात आहे.
हो सर, हो.
चलो, बढिया. भेटूया एकदा. मी येणार आहे नाशिकला.
ओके सर, काही गरज वाट नक्की सर, नाशिकला आले की फोन करा सर, भेटू आपण.
नाशिकला आलो की भेटूया आपण. नक्की नक्की नक्की. चला, पुन्हा एकदा अभिनंदन, अभिनंदन.
Okay sir, thank you. Okay.